नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ शूट करतो मी आदल्या दिवशी, म्हणजे उद्या मी जाणार आहोत. मी, संजना आणि साक्षी जाणार आहोत पुण्याला. निरंकारी सत्संग असते. गेल्या वेळेला पण व्हिडिओ टाकला होता, तुम्ही पाहिलाच असेल. तर उद्या आम्ही जाणार आहोत. तर अगोदर मी तुम्हाला इंट्रो करून देते की उद्या आम्ही जाणार आहोत. तर उद्यापासून आमचा प्रवास कसा होईल, काय करणार आम्ही, तिकडे जाऊन कसं काय वातावरण असतं ते तुम्हाला दाखवेन. तर चला, उद्या सकाळी भेटूया. चला, आज आम्ही निघालोय कुठे? पुण्याला सत्संगला. मी, साक्षी आणि कोण आहे? संजना.
समागम.
तर चला मंडळी, आपण आता पुढचा प्रवास बघूया. सत्संगला आम्ही चालतोय तिघं.
अरे हा, तुझं
ते आहे काय का काय?
अरे, इंटर्नशिप तर सिक्स सेम आहे ना, तर ब्लॅक बुक बनवायची आता.
ही वंदे भारत आलेली आहे शिर्डीला जाण्याकरता. बाकी सर्व गाड्या लेट आहेत, सगळ्या गाड्या लेट झालेल्या आहेत. आता बघूया, आमची गाडी पण उशिराच आहे, कधीपर्यंत येते बघूया. आता वाट बघतोय, अनाऊन्समेंट झाल्यानंतर मग प्लॅटफॉर्म पण कुठला आहे ते बघावं लागेल. आता तरी वंदे भारत शिर्डी करताची आलेली आहे. आमची गाडी कॅन्सल झाली. कॅन्सल म्हणजे दादरच्या बदल्यात आता ती कुर्ल्यावर जाणार आहे. तर आम्ही आता त्या गाडीचं नाव सोडलं आहे आणि आम्ही आता निघालो आहे डायरेक्ट प्रायव्हेट गाडी करून जायला. बाहेर जातो, बघूया प्रायव्हेटवाले आता किती सांगतायत. जास्तच सांगतील नक्कीच, बघू आता.
A few moments later.
मगाशी सांगितल्याप्रमाणे आमची गाडी कॅन्सल झाली. आम्ही आता या प्रायव्हेट गाडीमध्ये बसलो आहे. तर आता बघूया किती वाजता पोचतो आम्ही पुण्याला. हा अटल सेतू चालू झाला बघ.
पैसे दिलं.
तोडलाय भाऊ हे रस्ता करण्यासाठी बघ.
आता आपण तळेगावच्या जवळपास आलो आहे मला वाटतं. तर गाडी थांबले वॉशरूमसाठी वगैरे जाण्याकरता. साक्षी बघा भूक लागली म्हणून वडापाव खाते आणि संजना चिप्स खाते. मी काहीच नाही खाल्लं आहे. ही बघा ही गाडीसुद्धा इथे निरंकारी समागमात जाणारी गाडी दिसते. चला आता ब्रेक झालेला आहे, आता निघूया आपण पुढे.
सायनला ना यायचे, घाटकोपरला यायचे जेवण घेऊन. असं बरोबर यायचे.
आता आम्ही वल्लभनगर म्हणून काहीतरी स्टॉप आहे तिथे उतरलो. आम्हाला गाडीवाल्याने सांगितलं तिकडे उतरायला, त्याने उतरवलं आहे. आता इथून चालत थोडंसं मागे जाणार, तिथे आम्हाला आतमध्ये एंट्री भेटेल. कुठून एंट्री बघूया.
सगळं भेटतं, तुला माहित आहे का? मला वाटतं पुढच्या वर्षी पण असेल, काम चालूच आहे.
काय पाणी पियाला चालले. तर आम्ही इथे पोचलो आहे समागममध्ये. साक्षी आमची कुपन घ्यायला गेली आता नाश्ता करण्यासाठी. साक्षी कुपन घेईल आता. आणि बघा ही कॅन्टीन आहे, ते कुपन घेऊन नंतर आपल्याला जे हवं ते घेता येतं. मागच्या व्हिडिओ लास्ट टाईमला गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी तुम्हाला दाखवलं होतं. आता आम्ही चाललो नाश्ता करायला. काय घ्यायचं साक्षी? What you want? हां, काय खाणार?
अरे इथे ते नाही दिसत मी खायची ते.
काय खायची तू?
तुला का खिचड्यासारखा भात खायची.
खिचड्यासारखा.
हा, वडापाव.
हे समागममध्ये आम्ही फिरतोय आता कॅन्टीनमध्ये नाश्ता शोधण्यासाठी. हे खोया पाय, इथे काही वस्तू हरवल्या असतील किंवा कोण व्यक्ती हरवली असेल तर आपण इथे कॉन्टॅक्ट करायचा, मग ते अनाऊन्स करतात. ही कॅन्टीन आहे. आता आम्ही इथे नाश्ता घ्यायला जाणार आहे. तर दर्शनासाठी लाईन लागली बघा केवढी मोठी.
लाईन चालू होणार आहे, लाईन चालू नाही झाली अजून.
माताजी येणार आहे.
लाईन नाही आहे ती.
हां,
माताजी येतात आहे.
तिथून येणार बघा.
हा प्रकाशन विभाग आहे. इथे सर्व प्रकारची पुस्तके वगैरे असतात इथे. या इथे सर्व पुस्तकं ठेवली आहेत, त्याच्या संबंधित सर्व पुस्तकं असतात इथे. सर्व एकदम शिष्टाचाराने वागतात, कधी कोणाला उलटं बोलणार नाही, काही नाही. तुम्ही बघून घ्या, सेवा दर असतात, ते सेवा करतात आपली. आता मी STची चौकशी करायला चाललो आहे. आणि मी बसलोय आणि संजना गेले पाणी आणायला. आता तर कुठे खोया पायामध्ये गेली नाही म्हणजे मिळवलं, नाही तर खोया पायामध्ये जायची तिथे आणि आम्ही इकडे वाट बघत बसू. साक्षी, मजा येते तुला? हां, खूप मजा येते. साक्षी दमली आमची. ठीक आहे, चला बघूया आता कधी दर्शन होते. दर्शन झाल्यानंतर आम्ही निघणार आहे, तेव्हा मग तुम्हाला मी व्हिडिओ करून दाखवेन. आता कसं जायचं तेव्हा आमचं कन्फर्म होत नाही आहे. STने जाणार आहे, ट्रेनने जाणार आहे की मग साक्षी गाडी बुक करून देणार आम्हाला, बरोबर? <laughs> संजना आम्हाला पाणी आणायला गेली आणि तिकडेच हरवली नंतर. आता एक तासानंतर आलेली आहे शोधत शोधत. मी बघायचे बसले आता येऊन पाणी शोधायला गेली होती.
खाल्ला गप्पा
पार्लेजी एवढा मोठा जनसागर लोटतोय दर्शनासाठी. ही एक मनोभावी लोक सेवा करतात. कोणा काय असा हे नाही, प्रत्येक ठिकाणी तसं असतं, परंतु इथे पण कसं आहे ना की सेवादल म्हणून जे काही सदस्य असतात ते इथे सेवा करतात, मोफत सेवा करतात. जसे सगळीकडे आहे, सगळेजण आपल्या मनोभावे सेवा करतात. यात ह्यांना संबोधलं जातं सेवादल म्हणून. आणि हे बघा एवढं सगळं जनसागर लोटलं आहे. आता आम्ही पण थोड्या वेळाने दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर चला भेटूया दर्शन घेताना. मग दर्शन घेताना मला वाटतं व्हिडिओ काढायला नसेल, असेल तर मी काढेन, अदरवाईज नाही काढता येणार मला व्हिडिओ.
व्हिडिओ नाही काढायचे.
व्हिडिओ नाही काढायचा आहे, मागे काढायचं.
ध्यान समर्पण भक्ति का.
प्रेरणा आत्मविकासाच्या साधनेतून विस्तार.
सत्संगाचे जसे पूर्ण नियंत्रण केले होते आदरणीय भगिनी तनुजा पवारजी आपले भावविश्व आपल्या सर्वांसमोर उलगडतील आणि त्यानंतर सत्संगाची क्षमा करेल.
आम्ही इथून निघालोय, बघूया आता कुठली गाडी भेटते आम्हाला जायला. सत्संगमधून निघालोय बाहेर आम्ही आता. वल्लभनगर म्हणून बस स्टँड आहे, तिथे जाणार आम्ही. तिथून काय भेटतं का बघणार आहे. सध्या मी लक्झरीमध्ये चढलो आहे, शिवशाहीमध्ये बसलोय. साक्षीला उलटी होणार आहे असं बोलते साक्षी. आम्ही शिवशाहीमध्ये चढलो, आता बघूया कधीपर्यंत पोचते ती दादरला. तर अशा प्रकारे आम्ही तरी पण 11:30-12 वाजायच्या दरम्यान घरी पोचलो. आतमध्ये जास्त शूटिंग करायची परमिशन नव्हती. आता सगळ्याच ठिकाणी असं झालं की आतमध्ये शूटिंग करायला देत नाहीत, त्यामुळे मला काय आतमध्ये जास्त शूटिंग करता आली नाही. जेवढी काही शूटिंग करता आली ती मी पाहिली. बाहेरच्या बाहेरची सगळी शूटिंग आहे आणि ती त्यातलं आतमध्ये काय कसं होतं काय ते दाखवायला भेटलं नाही. तर चला आता मी हा व्हिडिओ एंड करतो. धन्यवाद.